धरमेर टूचा फर्स्ट डे फर्स्ट शो मोफत मनीष काळजे यांचा सामाजिक उपक्रम प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण करणारा धर्मीर टू चित्रपट उद्या प्रदर्शित होत आहे सोलापुरातील चित्रपट रसिकासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे उद्या उमा मंदिर चित्रपटगृह येथे दुपारी बारा वाजता होणारा धर्मीर टू चित्रपट पूर्णपणे मोफत दाखवण्यात येणार आहे हा सिनेमा शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष अण्णा काळजे यांच्या प्रयत्नातून प्रायोजित करण्यात आला आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबाबद्दल लहानपणापासूनच आदर वाटत आला आहे त्यांचे हिंदुनिष्ठ विचार परखड बाणं आणि संघर्षमय जीवन शिवसैनिकासाठी नेहमीच प्रेरणादायी राहिले आहे त्यांच्या कार्याचं ऋण फेडण्याचा आणि नव्या पिढीला त्यांच्या जीवनाची ओळख करून देण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून हा उपक्रम राबवला जात आहे असे मनीष अण्णाकाळजी यांनी सांगितले शिवसैनिकासाठी हा एक खास क्षण असून सर्वांना या चित्रपटाचा आनंद लुटण्याची सुवर्ण संधी आहे